शिवराज माझा शिवबा छत्रपती झाला ग माय ग ग ग ग. अहो पालखीत आला कोण, पालखीत आला कोण, सोबती मावळा अन सरदार. अन 32 मन सिंहासन, अरे 32 मन सिंहासन, त्यावरी बैसल कोण ग? शहाजीचा उच रत्न, शहाजीचा उच रत्न, शहाजीचा उच रत्न, शिवबा ग माय ग ग ग ग. शिवबा माझा शिवबा माय ग ग ग ग ग. अरे भगव्या झेंड्याचा भाळ, अहो भगव्या झेंड्याचा भाळ गडावर भरल ग ग ग. भगव्या झेंड्याचा भाळ गडावर भरल ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं भरल शिवराई हो ग. उधळी गुलाल भंडारा, अरे उधळी गुलाल भंडारा, अरे ये दादा, उधळी गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा, शिवबाच्या शंभूच्या नावाने.
छत्रपती शिवाजी महाराज की! अरे हाय ढोल्या, भलं भलं. भलं दादा, भलं भलं. वारा हलके वारे. पायन हनुमर्दन. सम्राट बी झालं किती, झालं किती चक्रवर्ती, तोच एक छत्रपती शिवबा माझा रे, ग, ग, ग. माझा राजा. शिवबा राजा छत्रपती झाला ग माय. शिवबा राजा छत्रपती झाला ग माय ग. अरे माझा शिवबा छत्रपती, शिवबा राजा छत्रपती झाला ग माय ग, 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 ग. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवछत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की!
हा, ऐकून घ्या. महाराष्ट्राच्या मातीमध्ये वन्स मोर हा शब्द नाहीये. वन्स मोरला, हा, वन्स मोरला प्रतिशब्द आहे पुन्हा एकदा किंवा परत एकदा. म्हणा. नाही ऐकू नाही आलं. ओ शाहीर, या जरा पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज
अरे भगव्या झेंड्याचा आभाळ, अरे भगव्या झेंड्याचा आभाळ गडावर भरलं ग ग. भगव्या झेंड्याचा आभाळ गडावर भरलं ग ग. अव माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई हो ग. अरे उधळे गुलाल भंडारा. अरे ये दादा, अरे उधळे गुलाल भंडारा कोणाच्या नावाचा? अरे उधळे गुलाल भंडारा, अरे उधळे गुलाल भंडारा शिवबाच्या शंभूच्या नावाने. शिवबा छत्रपती झालं ग माया ग ग ग ग. स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजन. अहो सोहळा सोहळा, अरे सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे माझा राज. शिवराजा छत्रपती, शिवराजा छत्रपती झाला ग माया ग ग ग. शिवराजा छत्रपती झाला ग माया ग ग ग. शिवराजा छत्रपती झाला ग माया ग ग ग. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर शिव छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
खरं एक गोष्ट सांगतो, आनंद आहे त्या गोष्टीचा. बरं ऐका ऐका ऐका, आता आपापल्या खुर्च्या बघून बसा ना, ऐका. छत्रपतींची घाटोळी सुरू झाल्यानंतर, छत्रपती शिवाजी महाराजांची घाटोळी सुरू झाल्यानंतर मराठी मातीचा एखादा सण यावा, एखादा उत्सव यावा, एवढे तुम्ही धुंद होऊन नाचता, आम्हाला आनंद वाटतो. विनंती आहे, नाचा.
नाचा, नाचा, छत्रपतींच्या घाटोळीवर अवश्य नाचा. पण छत्रपती खरे आणि वेगळे समजून घ्यायचे असेल तर आधी पुस्तकातून वाचा, वाचा, वाचा. कारण दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं, आपलं छत्रपती राजकारणाच्या भाषणात आणि घोषणात जेवढे विकले गेले ना, तेवढे पुस्तकातून विकले गेले नाही. आणि हा सीबीसी पॅटर्नचा इतिहास जो दोन पानाचा आहे, तो 200 पानाचा जर करायचा असेल तर पुन्हा या छत्रपतींच्या इतिहासाचा जागर झाल्याशिवाय राहणार नाही. का? 350 वरीस झाली, 350 वरीस झाली स्वराज्याचा तोच वाली. मुघल, निजाम, आदिलशाही खेचली पायानं, मर्दानं. सम्राट बी झालं किती, सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तोच एक छत्रपती शिवबा माझा रे. असं म्हणत म्हणत आपल्या छत्रपतींची ज्यांनी घाटोळी गायली ना, ती सगळी लेकरं आली ना आपल्या पालखीमध्ये बसली. आता पालखीचं वजन झालं जास्त, आख्यानाची पुढची माळ तर करायची होती, म्हणून म्हणलं आता देवीला जाऊनच विचारावं, एवढी मोठी जड झालेली पालखी उचलायचं कोण? म्हणून सरळ गेलो देवीकडे आणि म्हणलं तिला, "ए आई, एवढ्या माळा झाल्या," म्हणलं, "सगळी लेकरं बसली त्या माळेमध्ये, आता पालखी उचलायला कोण येतं?" ती म्हणली, "ए मुर्द्या, तुला काही करायची गरज नाही, इथं बी माझी दोन लेकरं खांद्यावर पालखी घ्यायला येते." म्हणली, "कोण आहे ते?" म्हणली, "बघ उजव्या बाजूला." मी असं उजव्या बाजूला बघितलं, म्हणली, "काय दिसतं?" म्हणलं, "मला दिसतो एक गड आणि गडाला दिसती 9 लाख पायरी." एवढ्या वर जायचं? म्हणली, "नाही." एवढं म्हणायचं उशीर, तिची दोन लेकरं आली तिला पुढची माळ व्हायला. बघा, आता वर्णन करतोय, कोण आहे ते तुम्ही ओळखा. एकाच्या गळ्यात कोटंबा आहे, हातामध्ये दिमडी आणि खंजिरी आणि दुसरीच्या डोक्यावर पदर आहे, पदराला आहे घाटी. म्हणजे महाराष्ट्राचे वाघ आलं ते आले. गेलेल्या वाट्यांची माळ होती ती देवीला वाटली, पाया पडले, नमस्कार केला. तर मी तुम्हाला खरं सांगू का? लक्ष देऊन ऐका. महाराष्ट्रातल्या दोन कावळ्या जीवाचं आणि दोन कावळ्या मनाचं प्रेम, महाराष्ट्रातल्या दोन कावळ्या जीवाचं आणि दोन कावळ्या मनाचं प्रेम फक्त वाघ्या आणि मुरळीनं समजून सांगा. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला क्लासिक बॉब मार्ले ऐकायचं ऐका, जस्टिन बीबर ऐकायचं ऐका, एमिली संडे ऐकायचे ऐका, तुम्हाला लेडी गागा ऐकायचं ऐका, शॅगी ब्रदर ऐकायचं ऐका, हनी सिंग ऐकायचं ऐका, दिलजीत दोसांझ ऐकायचं ऐका, रफ्तार ऐकायचं ऐका, बादशाह ऐकायचं ऐका. नको तो गायक ऐका, पण महाराष्ट्राच्या मातीतल्या दोन कावळ्या जीवाचं आणि दोन कावळ्या मनाचं प्रेम समजून घ्यायचं असेल ना, अरे येड्या, आधी वाघ्या मुरळी ऐका. आता ही विशेष माळ त्यांच्यासाठी बरं का, अखिल भारतीय हाय जेवलीस का संघटना.
एक माळ तुमच्यासाठी. आता ह्या पिढीचं काय झालं माहिती का मावशी? ती पिढी असं असं गुरुजी येतात, ते मला इंग्रजीत येऊन सांगतात, "Nowadays लमान दादा, long distance relationship can't work." आता लॉंग डिस्टन्स म्हणजे काय? नवरा बायको पासून दूर, प्रियकर प्रेयसी पासून दूर, याला लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप असं म्हणते. म्हणलं, का ग? अरे म्हणजे आमच्या दोघात कम्युनिकेशनच होत नाही, आमचं नातं कसं टिकायचं? बरं, मी तिथं बी ऐकून घेतलं. मग दुसरी बी आली, ती म्हणे, "Nowadays लमान दादा, living relationship is also bore." Living म्हणजे बाबा आजकाल प्रेम लय उच्च कोटीला गेलं, बिना लग्नाचं एकत्र राहते, त्याला लिव्हिंग म्हणते. म्हणलं, का ग? अरे म्हणे, 24 तास आम्ही दोघंच, आमच्या दोघांमध्ये तिसरा नाही. बघ माय, माझे बबड ते माझं गठुडं ते माझं गठुडं ते. लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप वर्क होत नाही म्हणून पुराणातले उदाहरणं जाऊ द्या, प्रभू रामचंद्र सीता, लक्ष्मण उर्मिला, पण आर्मीचा जवान वर्ष वर्षभर सीमेवर आहे, पण बायको सोबत येत नाही. आणि लिव्हिंग रिलेशनशिप बोर होतं म्हणून कृष्ण राधेला, राधा कृष्णाला सोडून गेली नाहीये रे. कृष्णाची बासरी वाजली का राधा त्याला भेटायला पळत यायची. काहीतरी वेगळंच दिलं ना तो आज. मी असं म्हणलं, कुंदन, कृष्णाची बासरी वाजली का राधा त्याला भेटायला पळत यायची, म्हणजे काय रे? नाव त्याचं कुंदन ठाकूर आहे, वय वर्ष 21 आहे. बासरीमधून एवढे विरहाचे सूर निघायचं कारण ताजं ताजं ब्रेकअप झालंय पोराचं. नाही तर एवढे सूर कशाचे निघायला? म्हणून सांगतो, प्रेमामध्ये फक्त तू माझी राधा आणि मी तुझा कृष्ण म्हणून भागत नाही. प्रेमामध्ये त्याग लागतो, प्रेमामध्ये संयम लागतो. मराठीतून सांगू, पेशन्स माय बॉय, पेशन्स. आता आपल्या प्रपोज करायच्या तरा निराळ्या निराळ्या. आपल्याला फेब्रुवारी महिना विशेष आवडतो. त्याच्यात 14 फेब्रुवारी तारीख म्हणजे आपल्या जीवाच्या जवळची व्हॅलेंटाईन डे असतो त्या दिवशी. मग त्याच्या आधी chocolate day, rose day, hug day, big day काय असतात ते साजरे करतात तुम्ही. मग येते 14 तारीख, तिच्या आवडतं एखादं ग्रीटिंगचं कार्ड घेता, गुलाबाचं फुल घेता, नको त्या एखाद्या ठिकाणावर जाता, साताऱ्याच्या ठिकाणी, तुमचं तुम्हाला माहित, आम्ही बोलायचं नाही. तिथं जाता तुम्ही आणि वेळ घेऊन विचारता, हे लिसन, मी तुमच्याकडे वळून पाहते. तुम्ही म्हणता, खूप दिवसापासून मला तुझ्याशी बोलायचं होतं. ती म्हणते, काय? तुम्ही म्हणता, I love you. वा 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 वा. तुमच्या हातात, हा ऐका ना, मग ती तुमच्या हातात गुलाबाचं फुल घेते. ती पण म्हणते, किती दिवस झाले मी वाट बघत होते रे याची, I love you too. मग आपण भारावून जातो, आपण म्हणून जातो, will you marry me? ती म्हणते, पॅकेज काय आहे तुझं?
भल्या भल्या बापांच्या पॉकेट मन्या कुठं जाते त्यांना आज कळायला असेल थोडंफार. अरे मग एवढे धंदे शिकवले कोणी? अर्ध्या भाकरी तू चतकोर खाणारी शोध ना आयुष्यभर साथ देईन आपल्याला, कशाला पाहिजे हे धंदे? आणि मग नको ते आपल्याला ते वेलंटाईन बिलंटाईन. आपण आपला मराठी सण बघू ना, एखादी दिवाळी बघू, दसरा बघू, गुढीपाडवा बघू. तिला आवडत्या रंगाची पैठणी घेऊ, तिला आवडेल तशी नाकामध्ये नथ घेऊ, ती नथ आणि पैठणी घेऊन तिला जाऊ आणि मराठी मातीचा शृंगार वापरून तिला म्हणू, अरे माझ्या हरणा, माझा जीव आला तुझ्यावर. अरे ग माझ्या फुलपाखरा, माझं मन आलं तुझ्यावर. अरे ग माझं अलंके, मी भाळलो तुला, अगं मी भुललो तुला, माझ्यासोबत लगीन करशील का असं विचारायला शिका. आता मला विचारा का? एवढ्या कमी आवाजात मी कुठंच उत्तर दिलं नाही का? कारण अरे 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 म्हणणारी आहो लवकर म्हणते म्हणून, बाकी काय? मग आता हे नाते रुसवे फुगवे चालू राहते. तर मग आपली प्रेयसी आपल्या रुसल्यावर आपण जातो आणि म्हणतो, "What I have done yesterday, I am extremely sorry." मजा नाही त्या सॉरीमध्ये. जर आपली मराठी प्रेयसी आपल्या मराठी प्रियकरावर रुसली तर मराठी मातीचा शृंगार वापरून तिचा रुसवा काढा ना. अनुभवावरून सांगतो रताळ्या हो, शेवटच्या श्वासापर्यंत सोडून जात नाही. आता मग काय करायचं? आता समजा आपण लय लांब नको जायला, आपण आपल्यामध्ये शिव. आता आपण सगळे जेजुरी गडावर आहेत. आता जेजुरी गडावर आहेत, आपण असं डोळ्यासमोर आणा, आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेचा गोल चंद्र आणि त्या चंद्राचा निळाशार प्रकाश जेजुरी गडावर असा पसरला. आणि बानाई खंडोबाची आपली अर्धांगिनी बानाई रुसली खंडोबावर. मी गेलो आणि बानाईला विचारलं, "ए बानाई, का रुसली ग?" म्हणली खंडोबावर. ती म्हणली, "अहो लमान दादा, सकाळी जातो आणि संध्याकाळी येतो असं म्हणून गेलेले देव 3 महिन्यांनी येते, मला बोलायचंच नाही." देव आले तिथं गडावर. प्रधान हुशार होता. प्रधान म्हणला, "देवा, बानाई बोलायला तयार नाही." आता मला सांगा, अशा वेळी देव तिचा रुसवा काढायला गेले असते, म्हणाले असते, "लिसन बानाई, सॉरी."
अरे, इथं काहीच नाही खेळायला.
बानाई काय म्हणली असती, "हे तुमचं मंगळसूत्र, तो तुमचा घोडा, तुम्ही गडावर, मी माझ्या घरी." मग देवानं काय केलं? मराठी मातीचा शृंगार वापरला आणि बानाईचं मन वळवलं. काय म्हणतायत देव? आता कन्सिडर करा, बानाई इथं बसली, 16 शृंगार केले बानाईनं, चंद्रकोराची नथ आहे तिच्या नाकामध्ये आणि तिच्या नाकावर फुगी आलेली. का तर देवावरती चिडली. तात्पुरता लेटेस्ट कन्सिडर मी तुमचा खंडोबा, इथं घोडा पार्क केलेला दिसत असेल तुम्हाला. आणि आता देव म्हणतायत बानाईला, लक्ष देऊन ऐका, शृंगार आहे हा, मराठी शृंगार कवन. ए ग नितळ कोरीव बांधा बानाईचा, ए ग नितळ कोरीव बांधा, असा नजरत यावा जस डाळिंबाच दान.
ए अग हनुवटी कर वर, अग हनुवटी कर वर, नजर लादे नजर, लाजचा दागिना सोड जरा ये. अन ओळख माझ्या जीवाची दैना ग ए बानू, अन जोड साळुंखीची राणी येईना ग. साळुंखीची जोड आहे महाराष्ट्राच्या मातीचं प्रेमाचं प्रतीक आहे बरं का जैनजी. जुन्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना विचारून बघा, ते म्हणते साळुंकीचा पक्षी म्हणजे पिवळ्या चुचीचा आणि तपकिरी रंगाचा. तो बघताना एकटा बघू नाही, जोडीने बघावा आणि नशिबानं जोडीनं दिसला, असं करा, प्रेम सफल होतंय तसं. अरे ओळख माझ्या जीवाची दैना ग.
सिक्रेट सांगितलं पोरांना.
आणि जोड साळुंखीची राणी येईना ग. दिस सरला सरला रात देऊन फिरला, सांग रातीला चांद आज लपव ग. चंद्राचे उपा बाणाईला भेटली, देवाने तिचा हात धरला, दोघं गडावर जायला निघाले. तेव्हा देव शेवटचं म्हणाल, तुझं येणं व्हावं खरं. ऐकते का? तुझं येणं व्हावं खरं, तेवढीच दे खबर, ये ग देया सलामी ये माझ्या काळजावर. असं म्हणून हात धरला आणि जायला निघाले. आता मला सांगा, महाराष्ट्राच्या तरुण पोरा पोरींचं प्रेमाचं स्वप्न काय असतं? आपला जिच्यावर जीवापाड जीव आहे, तो तुम्ही दिलेल्या तिच्या आवडत्या रंगाच्या पैठणीत असावी, तुमच्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात असावं, तुमच्या नावाच्या मंडोळ्या तिच्या कपाळाला बांधलेल्या असाव्या, लग्न झालेलं असावं, जेजुरी गडावर पाया पडायला जावं, पहिल्या पायरीवर उभं राहावं, हाताच्या कवळ्यात तिला उचलून घ्यावं आणि देवाला म्हणावं, देवा माझ्या खंडेराया, मन माझं जाण र, बघ दिली देवा तुला बाण.
ओ दादा.
हो.
मला म्हणू द्या की.
तूच म्हणणार आहे हे, पण म्हणायच्या आधी सगळ्यांना जेजुरी गडावर घेऊन चालला, तेवढी घोषणा देऊन तर बरं गजेर.
येळकोट येळकोट. हे भोळ्या माझ्या खंडेराया, हे जेजुरीच्या खंडेराया, हे भोळ्या माझ्या खंडेराया, मन माझ जाण रे. अरे बघ दिली देवा तुला.
हे बघ दिली देवा तुला बहानाईची आन रे. अरे उधळून गेला भंडारा नवस म्या बोले. हे मंडोळ्यात तिला तुझ्या गडावर आणले. अरे येळकोट मल्हारा चांग भलं होऊ दे. अरे येळकोट मल्हारा चांग भलं होऊ दे. उचलून तिला देवा. लाल माझ्या माझ्या. उचलून तिला देवा, तिला देवा, तिला देवा. तुझी पाय तिला देवा, तिला देवा, तिला देवा. तुझी पाय. ए भोळ्या माझ्या खंडे राजा, अरे खंडे राजा, मन माझ जाण रे. बघितली देवा तुला, अरे देवा तुला वानाईची आन रे. उधळून गेला भंडारा नवस म्या बोलीन. मंडळात तिला तुझ्या गडावर आणीन. उधळून गेला भंडारा, मंडळात तिला तुझ्या, अरे मल्हारा चांग भलं होऊ दे. येळकोट मल्हारा चांग भलं होऊ दे. उचलून तिला देवा, उचलून तिला देवा, तिला देवा, तिला देवा, तुझे पाय. उचलून तिला देवा, तिला देवा, तिला देवा, तुझे पाय.
हो, काय म्हणतोय आपला वाघ्यात उचलून तिला देवा तुझी पायरी चढू दे. नाद लागला बानूचा, शृंगाराचं कवन आहे खंडोबाचं, लक्ष देऊन ऐका. नाद लागला बानूचा बानूच्या रूपाचा, नाद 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 लागला बानूचा बानूच्या रूपाचा, देखणी बानाई तुकडा काळजाचा. डोळ्यात भरली सुंदरी, डोळ्यात भरली सुंदरी, जसं उभा कवळ हरण सारंग बनाला. याडा झाला देव नादावाला देव, याडा झाला देव नादावाला देव, बानूच्या चोळी खानाला. अरे याडा झाला देव बानूच्या चोळी खानाला.
येळकोट येळकोट.
बावळा केला तिनं पोराला ग पोराला, बावळा केला तिनं पोराला ग पोराला. लागलं येड चोळी खानाला रे खानाला, लागलं येड चोळी खानाला रे खानाला. गाणे गोड कळीचं, गाणे गोड कळीचं.
पलीकडचा वाघ आहे, अलीकडची मुरळी झाली आपल्याला आजच्या काळातली. आणि काय म्हणतोय, गाल ग्वाड खळीच पोरीच, गाल ग्वाड खळीच, रांगडा देव झाला धनी बानाईचा, रांगडा देव झाला धनी बानाईचा, काळ्या मण्याचं डोरल घालून जावाई चंदनपुरीचा. घोड्याच्या पुढ्यात बसून निघाली भानू धनगर. खंडोबाचा घोडा होता तो. घोड्याच्या पुढ्यात बसून निघाली भानू धनगर. पिरमाचं पिरमानी तोडायाला लंगर, पिरमाचं पिरमानी अहो तोडायाला लंगर.
बोल भानुबाच्या हवा. रंगडा हो येताळ ग, रंगडा हो येताळ ग येताळ, रगीला मारतो या डोळ्यात ग डोळ्यात, हे रगीला मारतो या डोळ्यात ग डोळ्यात. लुटलं माझं काळीज, लुटलं माझं काळीज, लुटलं माझं काळीज, हकड्या लुटलं माझं काळीज.
ये तिच्या माझ्या आई आला, आई आला, तिच्या माझ्या आई आला, आई आला, देवा तुझं दान रे. कशी देवा भुलविली, अरे भुलविली बानाईला सांग रे.
तोडून रंग रे, जीव माझं सोडीना. येऊ दे किती माकडा त्याच्या संग जोडीना.
सांग भलं होऊ दे, येळकोट मल्हारा, सांग भलं होऊ दे.
बघा, ऐका ऐका, जेजुरी गडावर लय रात्र झाली. सांगा त्यांना देव आले बाणाईला घेऊन. रात्रीची येळे म्हणाव नसून सणे चौघडे नका वाजवू, पण या बाणाईच्या आणि खंडोबाच्या स्वागताला निदान ती दिमडी खंजिरी तरी वाजवा.
ए उचलून तिला देवा, उचलून तिला देवा, हातीला देवा, हातीला देवा. तुझी माया.